नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अमरावती पोलीस विभागामध्ये वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली आहे, तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, दोन्ही चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही दोन्ही चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला दोन्ही ठिकाणाहून देखील वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. तर अमरावती पोलीस आयुक्तालयात एकूण 139 जागेची भरती निघालेली आहे आणि तुमची जी नियुक्ती आहे ती या ठिकाणी तालुका स्तरावर होणार आहे. तर आता आपण बघूया मित्रांनो की ही जी भरती निघालेली आहे ती कशाच्या अंतर्गत निघालेली आहे, याची पात्रता काय आहे, याच्यासाठी अर्ज कशा प्रकारे तुम्हाला करावा लागेल. तर बघा मित्रांनो, पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण यांचे कार्यालय या अंतर्गत ही भरती निघालेली आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, प्रत्यक्ष कामाचा अनुभव घेण्याची सुवर्ण संधी. तर मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना यांच्या अंतर्गत ही भरती घेतली जाणार आहे आणि यामध्ये पहा, अमरावती ग्रामीण कार्यालय अमरावती यामध्ये 39 जागा आहेत. उपविभागीय अचलपूर यामध्ये 19 जागा आहेत आणि यांच्या अंतर्गत येणारी पोलीस स्टेशन शाखेची या ठिकाणी नावं देण्यात आलेली आहेत. त्यानंतर उपविभागीय अंजनगाव या ठिकाणी 10 जागा आहेत. पोलीस स्टेशन शाखेची नावं या ठिकाणी देण्यात आली आहेत, अंजनगाव, सुजी, रहिमापूर, पथरोड. त्यानंतर उपविभागीय दर्यापूर यामध्ये 10 जागा आहेत. पोलीस स्टेशन शाखेची नावं देण्यात आली आहेत, दर्यापूर, येवदा आणि खल्लार. त्यानंतर उपविभागीय अमरावती ग्रामीण या ठिकाणी नांदगाव, खंडेश्वर, लोणी, कोल्हापूर, आसेगाव, माहुली, जहांगीर, मंगरूळ, चवाळा या ठिकाणी 19 जागा आहेत. उपविभागीय मोर्शी या ठिकाणी मोर्शी, वरुड, शेंदूरजना, घाट, बेनोडा, शिरखेड या ठिकाणी 16 जागा आहेत. उपविभागीय चांदूर रेल्वे या ठिकाणी पोलीस स्टेशन शाखा आहे, चांदूर रेल्वे, दत्तापूर, तळेगाव, मंगरूळ, दस्तगीर, तिवसा आणि कुरा या ठिकाणी 19 जागा आहेत. उपविभागीय धारणी या ठिकाणी पोलीस स्टेशन शाखा आहेत, धारणी, चिखलदरा यासाठी एकूण 7 जागा आहेत. अशा एकूण 139 जागांची ही भरती निघालेली आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत. तर आता वयोमर्यादा देण्यात आलेली आहे. सर्वच कॅटेगरीतील उमेदवारांसाठी किमान वय 18 ते कमाल 35 वर्ष असावे. उमेदवारांची किमान शैक्षणिक अर्हता 12वी पास किंवा ITI किंवा पदविका किंवा पदवी किंवा पदव्युत्तर असावी. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभागीस पात्र असणार नाही. उमेदवार जो आहे तो महाराष्ट्राचा रहिवासी असावा. उमेदवाराची आधार नोंदणी असावी, म्हणजेच त्याच्याकडे आधार कार्ड असावे. उमेदवाराचे बँक खाते आधारशी लिंक असावे. उमेदवाराने कौशल्य, रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. तर बघा मित्रांनो, ही अशा पद्धतीची वेबसाईट आहे, महास्वयंरोजगार.gov.in या संकेतस्थळावर येऊन तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय म्हटलंय, अर्ज भरताना उपरोक्त ठिकाणापैकी एकाच ठिकाणाकरिता अर्ज सादर करावा. म्हणजे आता या ठिकाणी जे वरील ठिकाण देण्यात आलेले आहेत यापैकी केवळ एकाच ठिकाणाकरिता तुम्हाला अर्ज करता येणार आहे. सदर कार्य प्रशिक्षणाचा कालावधी हा 6 महिन्यांचा असेल. सदर 6 महिन्यांच्या कालावधीसाठी उमेदवारांना या योजनेअंतर्गत शासनामार्फत विद्यावेतन देण्यात येणार आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला ज्या कार्यालयामध्ये अर्ज करायचा आहे त्या कार्यालयामध्ये तुमच्या शैक्षणिक पात्रतेवर तुम्हाला विद्यावेतन देण्यात येणार आहे, म्हणजेच तुम्हाला मानधन दिलं जाणार आहे. आणि ते कशा पद्धतीचं असणार आहे त्याची माहिती खाली देण्यात आली आहे ती पहा. एका उमेदवारास या योजनेचा लाभ एकदाच घेता येईल. सदर उमेदवाराने ज्या ठिकाणी प्रशिक्षणाकरिता नेमणूक केली जाईल ते मुख्यालय सोडता येणार नाही याची नोंद घ्यावी. सदर योजनेकरिता खालीलप्रमाणे अर्हतेनुसार विद्यावेतन देण्यात येईल. तर 12वी पास विद्यार्थी असेल त्याला 6,000 रुपये विद्यावेतन, ITI किंवा पदविका असेल त्याला 8,000 रुपये प्रतिमाह विद्यावेतन, पदवीधर किंवा पदव्युत्तर पदवी असेल त्यांच्याकडे तर त्यांना 10,000 रुपये प्रतिमाह मानधन दिलं जाणार आहे. आणि सदर योजनेकरिता इच्छुक उमेदवारांनी आता ही जी लिंक दिलेली आहे या लिंकवर अर्जाची प्रिंट काढून घ्यायची आहे. म्हणजे अर्ज भरून शैक्षणिक कागदपत्रांसह दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय अमरावती ग्रामीण येथे हजर राहावे. शासन निर्णय क्रमांक कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग क्रमांक 9 जुलै 2024 मधील सर्व अटी उमेदवारास लागू राहतील याची नोंद घ्यावी. तर मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट समजली का की या ठिकाणी जी लिंक देण्यात आलेली आहे त्या लिंकवरची अर्जाची प्रिंट काढायची आहे तुम्हाला आणि तो अर्ज भरायचा आहे आणि त्यासोबत शैक्षणिक कागदपत्रासह दिनांक 3 सप्टेंबर 2024 पर्यंत पोलीस अधीक्षक कार्यालय अमरावती ग्रामीण येथे हजर राहायचं आहे. तर मित्रांनो, ही जी तुमची भरती आहे ती मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत होणार आहे, केवळ 6 महिन्यांसाठी आणि 6 महिन्यांसाठी तुम्हाला विद्यावेतन दिलं जाणार आहे. आणि यासाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला अगोदर त्यांची जी ऑफिशियल वेबसाईट आहे या वेबसाईटवर येऊन ऑनलाईन रजिस्ट्रेशन करणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची ही जाहिरात आहे. या जाहिरातीतील महत्त्वाचे संपूर्ण मुद्दे आपण या ठिकाणी जाणून घेतलेच आहे. तुम्हाला जर यासाठी अर्ज करायचा असेल तर 100% करा. 3 सप्टेंबर याची शेवटची तारीख आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपलं व्हॉट्सॲप चॅनल जॉईन करा आणि टेलिग्राम चॅनलही जॉईन करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.